सगळ्या स्थानीय स्वराज्य संस्थांचं बिगुल वाजलं आहे, कारण सगळ्या cases local court, high court, supreme court संपल्या. सुप्रीम कोर्टाने आता ह्या शब्दांमध्ये सांगितलं की एकतीस जानेवारीला सगळ्या निवडणुका पूर्ण करून रिपोर्ट घेऊन या, मग कोणाकोणाचं काय म्हणणं मी नंतर ऐकतो. कारण तीन तीन चार चार पाच पाच वर्ष लोकनियुक्त सरकार नव्हती. त्याच्यात ओबीसी आरक्षण हा एक विषय होता. सुप्रीम कोर्टात बराच काय केस चालली. सरकारने त्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा ओबीसीचा सर्वे केला. मग त्यातून सुप्रीम कोर्टाने ओबीसी रिझर्वेशन मान्य केलं. पण आता सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे की आता बास झालं बाबा, निवडणुका घ्या. म्हणून मग आम्ही गावोगाव कार्यकर्त्यांची तयारी मेळावे, विजय संकल्प मेळावे सुरू केले. Kolhapur जिल्ह्याचे आम्ही दोन तीन भाग करतो, शहर वेगळं आणि ग्रामीणचे दोन. त्यातल्या ह्या जिल्ह्याचा आज मेळावा झाला आणि त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांनी संकल्प केला आहे की महायुती म्हणून, पण महायुतीचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष आणि दहा पंचायत समिती असतात, त्या दहा पंचायत समित्यांवर महायुतीचा सभापती, जवळजवळ चौदा का सतरा नगरपालिका आपल्या जिल्ह्यात, सतराच्या सतरा नगरपालिकांचे नगराध्यक्ष महायुतीचे, आणि दोन महानगरपालिका असतात Kolhapur, इचलकरंजी, तर दोन्ही महानगरपालिकेचे महापौर हे महायुतीचे व्हावे, त्यासाठी सगळ्यांनी सर्वदूर प्रयत्न केले. जिल्हा परिषद झाली की सगळ्यांनी नगरपालिका लागली, नगरपालिका झाल्या की जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका लागली, असा आम्ही संकल्प केला आहे. आणि आम्ही हवेतलं काही बोलत नाही. जी सभागृह विसर्जित झाली त्यात आम्ही बऱ्यापैकी कुठे महापौर, कुठे जिल्हा परिषद अध्यक्ष होतो.
दोन हजार एकोणीस आपण उल्लेख केला आणि कालचक्राचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. तुम्हाला अशी खंत वाटते का की उद्धवजी अध्यक्षपद अजूनही असायला हवे?
आता असायला हवेत असं वाटण्याचं काही कारण नाही, कारण इतके शिव्याशाप झाले. परवा सांगलीच्या इशारा सभेच्या निमित्ताने दीडशे जुन्या वेगवेगळ्या नेत्यांच्या भाषणाच्या कॅसेटचा अभ्यास करून त्यातले पंधरा सिलेक्ट केलेले मी तिथे स्क्रीनवर दाखवायला बघवे नाहीत लोकांना. त्याच्यामध्ये एका जळगावच्या सभेमध्ये याच उद्धवजींनी तीन तीन चार चार पाच पाच वेळा टरबुजा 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 उल्लेख केला. काय करा हा चौदा ते एकोणीस तुम्हाला काय रिस्पेक्ट दिला नाही? तुम्हाला मंत्रिपद दिली, महामंडळ दिली, रिस्पेक्ट दिला, अनेक जागांचे प्रश्न, मी महसूल मंत्री अनेक जागांचे विषय मार्गी लावले, चौकटीतले लावले पण लावले. पण तरी तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी गेला, त्याची खंत आहे, पण त्यांनी पुन्हा यासाठी प्रयत्न नाही.
खरं तर एक व्हिडिओ आपला व्हायरल होतोय, नेमकं काय आपल्याला म्हणायचं होतं पुण्यातल्या अपघाताच्या संदर्भात?
सोपा विषय ना की तुम्हीच सगळ्या मीडियाने बातमी छापली, मी छापली काय की गौतमी पाटील गाडीत होत्या, अशा गाडीने एका रिक्षावाल्याला टक टक्कर मारली, काय म्हणू आपण उडवलं.
आणि तो रिक्षावाला सिरियस आहे, सिरियस आहे. आता दिवसभर त्याचं खूप तुम्ही सोशल मीडिया चालवलं की तुला कोणी पकडणार आहे की नाही, ह्या होणार, त्या होणार, त्या होणार. संध्याकाळी मी माझ्या आमदार कार्यालयात बसलो असताना त्या रिक्षावाल्याची मुलगी येऊन धायमोकून रडायला लागली. मी म्हटलं की कोण डीसीपी लावा. आणि मी डीसीपीला असं म्हटलं, गौतमी पाटील असं कोणी असो, तुम्ही केस दाखल करा. ते म्हणाले की गौतमी पाटीलांनी मान्य केलं की मी नव्हते, गाडी माझी होती, त्या रिक्षावाल्याचा सगळा खर्च मी करेन. म्हटलं, तेवढं मागे लावून करून घ्या, संपला विषय.
दादा, पण ह्याच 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 तुमच्या फोनवरून रोहित पवारांनी तुम्हाला
दादा खाली
रोहित पवारला काय काम धंदा आहे, लय नेता व्हायला लागला. हा, जरा जरा तरी स्वतःची पद सांभाळून झाली बाबा. काय म्हणाला?
होळी युद्ध होत आहे पुण्यामध्ये, त्यावर दादा बोलत नाही, पण गौतमी पाटीलच्या प्रकरणामध्ये
मला मला रोहित पवारनी शिकवण्याची वेळ आलेली नाही. निलेश धायगुडे विषयामध्ये मी काय केलं ते काय जाहीरपणे सांगू काय? आपोआप लुकआउटची ऑर्डर निघाली का? यांना प्रत्येक वेळेला ढोल वाजवण्याची सवय, आम्हाला नाही सवय.
आज सांगलीमध्ये शरद अ, लाड
त्यामुळे ती मुलगी त्या रिक्षावाल्याची, माझे वडील सिरियस आहे, पण अजूनही केस दाखल होत नाही, पळून गेले लोक, नशीब गाडी तरी पकडली आहे. मी डीसीपीला असं म्हटलं की या मुलीच्या वडिलांचा सगळा खर्च तरी हिने करावा.
सांगलीमध्ये काही पक्षप्रवेश येत्या काळामध्ये
आहे मंगळवार शरद लाडांचा.
शरद लाड यांचं
आता दोनच राहिले, त्यातलं एक मंगळवारी आहे आणि एक बहुधा पुढच्या मंगळवारी, कारण शिल्लक ठेवत नाही.
त्यांनी काही अटी ठेवल्या आहेत दादा? त्यांनी काही अटी वगैरे ठेवलेल्या आहेत का? कारण
त्यांचं म्हणणं की माझे वडील सिटिंग आमदार आहेत, तर तुमच्या पार्टीमध्ये जी परंपरा आहे की सगळ्यांनी नोंदणी करायची, जो नोंदणी जास्त करेल त्याला मिळेल, तर मी पण नोंदणी करतो आणि माझा क्लेम राहू द्या. पार्टीमध्ये साधारणतः एक चार महिने सहा महिने आधी नोंदणी कोणाची जास्त, सर्वेमध्ये कोण वर आहे यावर निर्णय होतो.
दादा, बाळासाहेबांच्या हाताच्या ठशांसंदर्भात बाळासाहेबांच्या हातांच्या ठशांसंदर्भात दसरा मेळाव्यामध्ये खरं तर हे झालं होतं.
दादा, Kolhapur भाजपमधला प्रश्न आहे.
मी काय झालं, आम्ही गिरणी कामगारांशी बोललो, ते अशा मोठ्यांच्या वादात काय आम्ही पडत नाही.
दादा, कोल्हा दादा Kolhapur भाजपमधला प्रश्न आहे.
म्हणजे हेच तर माझं वारंवार म्हणणं आहे की फार संस्कृती पाय दळी तोडवली लोकांनी. त्या त्या दिवशी तुम्ही पाहिलं नसेल तर पंधरा पाठवतो यशोमती ठाकूर जे बोलले तर आमच्या बायकांनी पण कानात कुठं जाते. एक महिला नेती असेल काय बोलली, या अंधारेबाई, अंधारे ताई, बाई अंधारे ताई माझी चांगली चांगला स्वभाव आहे. या आता शिरा तान तान उद्धवजींची बराबर करतात. त्या बाळासाहेब ठाकरेंना काय म्हणाल्या, त्या म्हाताऱ्याच्या आता झेंडा कशाचा असं म्हणाले. पण कसं हे महाराष्ट्र राजकारण असं गमतीदार झालं आहे. सकाळी शिव्या घालायच्या, संध्याकाळी हार घालायचा.
जरा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं
दादा, भाजपमधला प्रश्न आहे, Kolhapur भाजपमधला.
हा
म्हणालात की महायुती होणार अशा पद्धतीचं मात्र Kolhapur महानगरपालिकेमध्ये एका बाजूला धनंजय महाडिकांनी ऐंशी एक्क्याऐंशी जागा मागितल्या.
होणारच. एक आणि असं म्हणायचं असतं, एकदा रिझर्वेशन पडली की बसू, दुसऱ्या दिवशी बसून सगळेजण नॉर्मलला येते त्या गाडी. आणि ह्या जिल्ह्याप्रती तर मला खात्री आहे किंवा साधारणतः मी अवाजवी काही बोलत नाही, कधी कधी पार्टीचं नुकसान करतो आणि त्यामुळे सगळेजण बसून प्रश्न सोडून, मुश्रीफ साहेब काय, धनंजय महाडिक काय, तिकडे राजेश क्षीरसागर काय, सगळे एका दिशेने चालतील. हा,
दादा, Kolhapur भाजपमधला प्रश्न आहे. पदाधिकाऱ्यांमधील मतभेद आहेत ते चव्हाट्यावर येत आहेत.
काही काही बिलकुल नाही.
भांडवली बादशाह भाजपमध्ये फिरत आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य काल करण्यात आलं.
जिवंत माणसांच्या घरामध्ये सुद्धा मतभेद असतात. मी तर सतराशे शंभर घरातून आलेली पार्टी असते, तर थोडं भांडायला भांडायला लागणार
काल महापालिकेमध्ये दोन हजार आणि एक आरोग्यमंत्री यांनी बैठक घेतली अधिकाऱ्यांची तीन तास, त्यामध्ये एकच सुरू होता की अधिकारी ऐकतच नाहीये, पाठवलेल्या लेटरला बघत सुद्धा नाहीये, तीन तास होऊन सुद्धा काहीच नाही.
नाही.
कामच करत नाही.
काय घटना घडल्या आणि काय पार्श्वभूमीवर ती बैठक झाली मला माहिती
खरंच अधिकाऱ्यांवर झरप नाही का राज्य सरकारचा?
नाही, पण मला नाव नाव
कोल्हापूरचा
शहराचा विकास झाला.
चेहरा पण माहित नाही की कोण अधिकारी, कोणाचं ऐकलं नाही, मला काही माहितीच नाही.
पाणी पुरवठा,
शंभर कोटीचे रस्ते असतील, पाणी असेल,
उगाचच कोणावर तरी मी बोलून माझं बोलण्याला एक वजन आहे तर तो माणूस बात करायला येतो, पण स्वतः पालकमंत्री आणि आमदार बसले तर त्यांनी समज दिली, आता सुधारणा होईल.
दादा, आज विजय मेळावा विजय मेळावा घेतला. चंद्रकांत दादांनी पुन्हा एकदा Kolhapur जिल्ह्यामध्ये लक्ष घातलंय म्हणायचं का?
मी लक्ष काढूनच घेतलं नव्हतं कधी, कधीच लक्ष काढून घेतलं नाही. एक आणि एक कार्यकर्ता, नेता कुठे जाणार आहे, कुठे येणार आहे, सगळं माहिती. मंगळवारी मोठा प्रवेश आहे Kolhapur जिल्ह्याचा सुद्धा.
नाही, पालकमंत्री झाल्यापासून सांगलीकडे लक्ष होतं तुमचं, पण कोल्हापूरमध्ये असे अ, पक्षाचे तसे फारसे कार्यक्रम झाले नाही.
मोठा.
आज विजय.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी महाराष्ट्राचा अध्यक्ष असताना लक्ष घालत होतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मंत्री म्हणून लक्ष घालतो, पण संघटना म्हणून पश्चिम महाराष्ट्रात लक्ष घालतो. त्यातील सोलापूरला जयकुमार जे आहे, तिकडे शिवेंद्रराजे आहे. माझी आणि देवेंद्रची चर्चा झाली की Kolhapur, सांगली, पुणे जरा तू लक्ष दे. त्यामुळे मला जे संघटना सांगेल ते मी करत असतो. त्यामुळे कोल्हापुरातून लक्ष कधीच काढून घेतलं नाही. तुमच्या सगळ्यांचे परिचय आहे, तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या सगळ्या घटना मला माहिती आहे.
Kolhapuraत चमत्कार का होणार का यावर?
कोण होणार काय?
मोठे मोठे.
मंगळवारी एक प्रवेश आहे, आता नाही सांगत, संध्याकाळपर्यंत तुम्हीच छापाल.
अमरावतीमध्ये.